नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
चंद्रकांत नामदेव हजारे यांना सामाजिक कार्याबद्दल अँटी करप्शन बोर्ड, नवी दिल्ली, ई अनुदान व नीती आयोग, भारत सरकार या संस्थेमार्फत त्यांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार, ट्रॉफी आणि प्रशस्तीपत्र देण्यात आले. दिनांक एकोणावीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा बँक्वेट हॉल, हॉटेल संस्कृती, घोटी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक येथे पुरस्कार सोहळा संपन्न झाला.
आंबेडकर या पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. त्यानंतर ज्योतिताई शेळके यांनी मंचावर यायचं आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.